या ठिकाणी पायी वाटी वाटी जात असताना या ठिकाणी नाश्त्याची आणि जेवणाची व्यवस्था ज्यांनी केली ते सुभाषराव पाचपुते आणि सागर पाचपुते या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी संत सेना महाराज दिंडी सोहळ्याच्या वतीने त्या ठिकाणी आलेले आहेत आणि हे सर्वजण पंढरीला चाललेले आहेत. आज पाहतो आपण संपूर्ण महाराष्ट्रामधून एक मोठ्या प्रमाणात वारकरी त्या पंढरीच्या पांडुरंगाला दर्शन घेण्याकरता जातात आणि ते चालू आहे. संपूर्ण भागामधून लाखो लोक आज पंढरीच्या वाटेला निघालेले आहेत आणि पंढरपूरमध्ये गेल्यानंतर चंद्रभागेमध्ये स्नान करून कळसाचं जरी दर्शन झालं तरी वारकरी समाधानी होतो आणि सर्व वारकऱ्यांना पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्याकरता आस लागलेली आहे आणि तशा पद्धतीने हे वारकरी पंढरपूरला चाललेले आहे. त्यांना सुभाषराव पाचपुते आणि सागर पाचपुते यांच्या वतीने, काशीगावच्या वतीने मी या संपूर्ण वारकऱ्यांना धन्यवाद देतो. आणि अशीच परंपरा या दोन्ही दाम्पत्यांनी ठेवलेली आहे आणि सर्व वारकरी या ठिकाणी येतात, आनंदाने प्रसादाचा लाभ घेतात आणि त्यानंतर दिंडी सोहळ्यामध्ये पायी वाटेला चाल चालतात. या ठिकाणी पुनश्च एकदा मी सर्व वारकऱ्यांचं, दिंडी चालकांचं मनापासून आभार मानतो, स्वागत करतो आणि ज्यांनी हे अन्नदान दिलेलं आहे त्यांचंही या दिंडीच्या वतीने मनापासून आभार आणि स्वागत करतो आणि पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेऊन सर्वजण आपापल्या घरी सुखाने येतात. काही जणांनी विचारलं, महाराज किंवा दिंडीला गेल्यानंतर काय होतं, दिंडीमध्ये काय आहे? संपूर्ण वारकरी दिंडीला जातात, दिंडीमध्ये तुम्हाला काय मिळतं? वारकऱ्यांनी त्यांना सांगितलं, आम्हाला जरी काय मिळालं नाही पण जे वारीला जातात, जे दर्शन घेऊन येतात त्यांच्या पाठीमागं संकट काळामध्ये पांडुरंग उभा राहतो, परमेश्वर उभा राहतो. अशा नात्याने आम्ही दरवर्षी प-, पंढरीच्या पांडुरंगाला जात असतो आणि तशा पद्धतीने चा-, जे चाललेले वारकरी आहेत त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
धन्यवाद सागर. या ठिकाणी संत सेना महाराज दिंडीच्या वतीने यांना श्रीफळ देण्यात येत आहे. भाऊच्या हस्ते या ठिकाणी श्रीफळ देण्यात आहे.
पुढे जाऊ नका कुणी. हा
नाही नाही, फुगडे घ्यायच्यात ना इथं.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत सेना महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत.